लातूरच्या नंबर एक realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी शहराच्या अतिशय प्राईम लोकेशनवर असलेले खूपच सुंदर असे rowhouse विक्रीसाठी घेऊन आलो आहे. आत्ता आपण सध्या शंभर फूट साईजच्या मेन बार्शी रोडवर उभे आहेत. मेन बार्शी रोडच्या एकदम बाजूलाच आपण शंभर फूट साईजचा रेल्वे लाईनचा बार्शी रोड सुद्धा पाहू शकतात. या बार्शी रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावर असलेले आपण खूपच सुंदर आणि एकदम व्ही आय पी एरियातील four B H K house विक्रीसाठी घेऊन आलो आहेत. या मेन बार्शी रोडपासून आपण बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजकडे जाणारा हा रोड पाहू शकतात. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी यामाहाचे शोरूम सुद्धा आहे. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही. हा बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजकडे जाणारा साठ फूट साईजचा मेन रोड आहे. आज आपण जे rowhouse पाहणार आहेत ते rowhouse बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या एकदम समोरच्या बाजूला आहेत. आज आपण जे rowhouse पाहणार आहेत हे rowhouse आपण राहण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी दोन्ही कामासाठी घेऊ शकतात. rowhouseच्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम व्ही आय पी अशी वस्ती आहे. बार्शी रोडपासून शंभर मीटर आतमध्ये आल्याच्यानंतर आपण बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या एकदम समोरच्या बाजूला येतो. या ठिकाणी समोर आपण बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजचे मेन गेट पाहू शकतात. कॉलेजच्या गेटच्या समोर एक दुकान आहे आणि दुकानाच्या बाजूने जाणारा हा वीस फूट साईजचा रस्ता डायरेक्ट rowhouseच्या समोर जातो. आज आपण जे rowhouse पाहणार आहेत हे rowhouse अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर वगैरेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहेत. आत्ता आपण जे rowhouse पाहणार आहेत त्याच्या एकदम समोरच्या बाजूला आलेले आहेत. या ठिकाणी समोरच्या बाजूला आपण हे नवीन बनत असलेले पाच खूपच सुंदर असे rowhouse पाहू शकतात. हे rowhouse four B H K semi commercial खूपच सुंदर असे rowhouse बनत आहेत. या rowhouseला बाहेरून आपण समोरच्या बाजूने पूर्णपणे एकदा पाहून घ्या. हे rowhouse जेव्हा तयार होतील तेव्हा ते कसे दिसतील याचा फोटो आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दिला आहे. व्हिडिओ थांबून आपण त्याला सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या rowhouseचं जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. राहिलेलं काम सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करून दिलं जाईल. या पाचही rowhouseसाठी एक कॉमन पाण्याचा बोरवेल आहे. या ठिकाणी आपण हा पाण्याचा बोरवेल पाहू शकतात. या rowhouseचा प्लॉट हा गुंटेवारी केलेला लेआउट सँक्शन प्लॉट आहे. आत्ता आपण या पाच rowhouseपैकी एक rowhouse मधल्या बाजूने कसं आहे ते पूर्णपणे पाहणार आहेत. rowhouseच्या मेन एंट्रीला या ठिकाणी मेन गेट बसवलं जाणार आहे. मेन गेटमधून आतमध्ये एंट्री करता त्या ठिकाणी मोठ्या साईजचा पार्किंग एरिया आहे. पार्किंग एरियामध्ये पाच हजार लिटर पाण्याचा हौद सुद्धा आहे. या rowhouseमध्ये पायऱ्याही बाहेरून दिल्या आहेत, त्यामुळे एका मजल्यावर आपण स्वतः राहू शकतात आणि एक मजला किरायाने सुद्धा देऊ शकतात. हे rowhouse Bidwe engineering college एकदम समोर आहे, त्यामुळे या ठिकाणच्या रूम विद्यार्थ्यांना कॉट बेसिसवर सुद्धा भाड्याने दिल्या जातात. त्यामुळे आपण एका मजल्यावर राहून एक मजला भाड्याने सुद्धा देऊन भरपूर भाडे सुद्धा कमवू शकतात. पार्किंग एरियामध्ये सुद्धा खूपच सुंदर अशी टाईल्स बसवली जाणार आहे.
या ठिकाणी या rowhouseचा मेन दरवाजा बसवला जाणार आहे. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपल्याला मोठ्यासाचा हॉल पाहायला मिळतो. हॉलमध्ये टीव्ही बसवण्यासाठी, सोफा सेट ठेवण्यासाठी सेपरेट जागा दिली आहेत. हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी समोरच्या बाजूला एक मोठी खिडकी सुद्धा आहे. हॉलमध्ये वरच्या बाजूला खूपच सुंदर अशी पीओपी सुद्धा केली जाणार आहे. या सर्वच rowhouseमध्ये दरवाजे, टाईल्स, कलर, खिडकी, नळांचे कनेक्शन आणि लाईट फिटिंग अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये बसवले जाणार आहेत. हॉलमधून आतमध्ये एंट्री करताच या बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून बाथरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. बेडरूमच्या एकदम बाजूलाच या rowhouseमधील आपण पहिली बेडरूम या ठिकाणी पाहू शकतात. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी आहे. या रूममध्ये सुद्धा समोरच्या बाजूला आणि डक्टमध्ये दोन व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिली आहेत. या रूमला सुद्धा खूप सुंदर आणि एकदम चांगलं बनवलं जाणार आहे. या प्रत्येक rowhouseच्या प्लॉटची साईज ही सोळा बाय एक्कावन्न म्हणजे आठशे स्क्वेअर फूट आहे. या बाजूला आपण या rowhouseमधील किचन पाहू शकतात. या किचनची साईज सुद्धा एकदम मोठी असून समोरच्या बाजूला खूपच सुंदर असा किचन ओटा सुद्धा बनवला जाणार आहे. किचनमधील अधिक सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला भिंतीवर लेंटेन सुद्धा आहे. किचनमध्ये फ्रीजसाठी आणि देवघर बसवण्यासाठी सेपरेट जागा दिल्या आहेत. किचनमध्ये व्हेंटिलेशनसाठी एक मोठीसाची खिडकी आणि एक मोठीसाची बाल्कनी सुद्धा आहे. या ठिकाणी किचनच्या मागच्या बाजूला असलेली आपण मोठीसाची बाल्कनी सुद्धा पाहू शकतात. या बाल्कनीमुळे आपल्याला संपूर्ण rowhouseमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी मदत मिळते. आता आपण या rowhouseचा फर्स्ट फ्लोअर कसा आहे ते पाहणार आहेत. फर्स्ट फ्लोअरकडे जाण्यासाठी मोठ्यासाच्या पायऱ्या या ठिकाणी दिल्या आहेत. या पायऱ्यांवर सुद्धा खूपच सुंदर अशी टाईल्स बसवली जाणार आहे. तसंच वरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी सुद्धा मोठ्याची खिडकी आहे. पायऱ्यांवरून वर येताच या rowhouseमधील आपण ही दुसरी बेडरूम पाहू शकतात. या रूममध्ये सुद्धा समोरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. तसंच या रूमची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. दुसऱ्या बेडरूमच्या एकदम मागच्या बाजूलाच या rowhouseमधील तिसरी बेडरूम आहे. या बाजूला आपण ही तिसरी बेडरूम पाहू शकतात. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी दोन मोठ्या खिडक्या दिल्या आहेत. या प्रत्येक रूममध्ये मधल्या बाजूला खूपच सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला भिंतीवर एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिला जाणार आहे. या रूममधील सामान ठेवण्यासाठी समोरच्या भिंतीवर लेंटेन सुद्धा आहे. हे rowhouse Barshi रोड पासून फक्त शंभर मीटर अंतरावर आहेत. हे rowhouse निक्की बार पासून फक्त तीनशे ते चारशे मीटर अंतरावर आहे. या बेडरूमच्या एकदम बाजूलाच या मजल्यावरील कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. बाथरूमच्या एकदम बाजूलाच rowhouseमधील चौथी बेडरूम आहे. या बाजूला आपण चौथी बेडरूम पाहू शकतात. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये दोन व्हेंटिलेशनसाठी मोठ्या खिडक्या दिल्या आहेत. या rowhouse पासून महिला polytechnic college, Gayatri hospital, grand hotel, पाच नंबर चौक एकदम जवळ आहे. या rowhouse पासून नामांकित कंपन्यांचे शोरूम आणि पेट्रोल पंप सुद्धा एकदम जवळ आहे. या rowhouseच्या टेरेसवर सुद्धा पाणी साठवण्यासाठी मोठ्याची एक पाण्याची टाकी ठेवण्यात आली आहे. या बेडरूमच्या मागच्या बाजूला मोठ्याची एक बाल्कनी सुद्धा आहे. या बाल्कनीचा वापर सुद्धा आपण आपल्या गरजेनुसार करू शकतात. या rowhouseच्या पाठीमागच्या बाजूला असलेले आपण या ठिकाणी बिडवे इंजिनिअरिंग कॉलेज पाहू शकतात.
या rowhouseच्या टेरेसवर जाण्यासाठी या ठिकाणी लोखंडी पायऱ्या दिल्या आहेत. या rowhouseला पूर्णपणे पाहता हे rowhouse शहराच्या अत्यंत चांगल्या एरियात बनत असलेले खूपच सुंदर आणि एकदम जबरदस्त rowhouse आहेत. आपल्यापैकी ज्यांना कोणालाही फोर बी एच के खूपच सुंदर असे rowhouse आवडले असेल त्यांनी हे rowhouse लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका, कारण हे rowhouse राहण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी दोन्ही कामासाठी अत्यंत चांगले rowhouse आहेत.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या rowhouseचा पूर्ण पत्ता म्हणजेच बिडवे इंजिनिअरिंग कॉलेज एकदम समोरच्या बाजूला, बार्शी रोड पासून फक्त शंभर मीटर अंतरावर, नक्की बार पासून एकदम जवळ, latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.